नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता आपण The Wild Unknown Archetypes Kim Krans यांच्या डेकमधून मेडन या कार्डचा सखोल अर्थ, त्यातील प्रतिमा, प्रकाश आणि सावली बाजू म्हणजे लाईट आणि शॅडो साईड, तसेच या कार्डचा आपल्या जीवनातील संदर्भ यावर चर्चा करणार आहोत. तर बघूया मेडन हे कार्ड. मेडन म्हणजे कुमारी, मेडन म्हणजेच युवती. तर एका लहान मुलीचा वयात येण्याचा जो प्रवास आहे त्यालाच मेडन म्हटलंय. तर मेडन कुमारी हे कार्ड नव्या सुरुवातीचे, निरागसतेचे आणि स्वप्नाळूपणाचे प्रतीक आहे. The maiden या कार्डामध्ये नवीन सुरुवात, निरागसता आणि संभाव्यता यांचे प्रतीक दाखवले आहे. हे कार्ड एका अशा टप्प्याचे प्रतिनिधित्व करते जिथे आपण जीवनाच्या कोऱ्या कागदासारखे स्वच्छ मनाने आणि नवीन अनुभव स्वीकारण्याच्या तयारीने पाहतो. मेडनपासून मदर बनण्याचा जो प्रवास आहे, कुमारिकेपासून आई होण्याचा जो प्रवास आहे, तो मेडनला शिकण्याची खूप गरज आहे आणि ही खूप रिस्पॉन्सिबिलिटीची बाब आहे. म्हणून हे कार्ड जास्त डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. तर आता आपण पाहूया मेडन कार्डची प्रतिमा, इमेजरी आणि त्याचा अर्थ. गडद जंगल आणि गुलाबाचे फूल. कार्डच्या वरच्या बाजूस गडद झाडी आणि त्यातून उमललेली गुलाबी रंगाचे गुलाब दिसते आहे. गडद जंगल हा अजून न अनुभवलेल्या जगाचा किंवा अज्ञाततेचा प्रतीक आहे. गुलाब हे सौंदर्य, प्रेम, नवीन अनुभव आणि नाजूकतेचे प्रतीक आहे. गुलाब हे दर्शवतो की नवीन जीवन प्रवास जरी गूढ असला तरी त्यात सौंदर्य आणि प्रेम आहे. रंगसंगती गुलाबी, सोनेरी आणि जांभळे शेड्स या कार्डमध्ये आहे. हे रंग प्रेम, उत्सुकता, सौंदर्य, रोमॅन्टिक दृष्टिकोन दर्शवतात, आशेचे प्रतीक आहेत. सोनेरी रंग उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरणा देतो, तर गुलाबी रंग सृजनशीलतेचा, हळव्या मनाचा संकेत आहे. ही रंगसंगती बालिशपणाची आणि नाविन्यतेची भावना जागृत करते. मधोमध हिऱ्यासारखा छेद आणि आत दिसणारे हात. हिऱ्यासारखा छेद एक नवीन दृष्टिकोन किंवा नव्या संधीचे प्रतीक आहे. आत दिसणारे हात हे जगाला स्पर्श करू पाहत आहेत, जे दाखवते की कुमारी ही जगाच्या अनुभवांबद्दल उत्सुक आहे, पण अजूनही ती अनिश्चिततेच्या टप्प्यावर आहे. हे दाखवते की जीवनात काहीतरी नवीन अनुभवायचे असेल तर त्या दिशेने स्वतःहून प्रयत्न करावा लागेल. आता आपण बघणार आहोत या कार्डची प्रकाश बाजू आणि सावली बाजू, म्हणजेच light and shadow side of the card. तर कार्ड जेव्हा अपराईट असतं, अशा प्रकारे कार्ड येतं डेकमधून काढल्यावर, याला म्हणतात प्रकाश बाजू, लाईट साईड. आणि जेव्हा कार्ड असं येतं तेव्हा त्याला म्हणतात शॅडो साईड. तर आपण बघणार आहोत प्रकाश बाजू.
हे कार्ड एका नवीन सुरुवातीचा, स्वप्नाळूपणाचा आणि निर्मळतेचा प्रतीक आहे. नवचैतन्य आणि आनंदी दृष्टिकोन. The maiden card ही त्या व्यक्तीचे प्रतिनिधित्व करते जिच्या जीवनात उत्सुकता आणि नवीन गोष्टी शिकण्याची उर्मी असते. कुतूहल आणि निरागसता यामुळे जीवनाला एक ताजेपणाचा स्पर्श मिळतो. तुम्ही अजूनही जीवनातील सौंदर्य पाहू शकता आणि छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधू शकता. नवे अनुभव स्वीकारण्याची तयारी. नवीन संधी तुमच्यासमोर येत असतील आणि तुम्ही त्या खुल्या मनाने स्वीकारत असाल. नवीन लोक, नवीन नाती, नवीन प्रवास यासाठी तुम्ही उत्साही असाल. तुमच्यामध्ये मी ते करून पाहीन अशी वृत्ती असेल, ज्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी अनुभवू शकतात. जर हे कार्ड तुम्ही तुमच्या आयुष्यात ॲडल्टहूडमध्ये असाल आणि तरी पण हे कार्ड आलं असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला लहान मुलगी बनून, एक यंग मुलगी जी असते टीनेजमधली, तसं तुम्हाला वागायचं आहे असं हे कार्ड तुम्हाला सजेस्ट करतं. हृदयातून जगण्याची आणि प्रेम करण्याची क्षमता. मेडन ही भावनांनी समृद्ध असते. ती जिव्हाळ्याने आणि प्रेमाने जगते. प्रेमात आणि नात्यांमध्ये ती संपूर्णपणे अर्पण करणारी, सच्ची आणि समर्पित असते. जगाकडे आणि लोकांकडे एक खुल्या आणि प्रेमळ मनाने पाहण्याची वृत्ती असते. सर्जनशीलता आणि कल्पकता. हे कार्ड सर्जनशीलता, कलात्मकतेचेही प्रतिनिधित्व करते. तुम्हाला नवीन गोष्टी निर्माण करण्याची आणि स्वतःच्या कल्पनांना मूर्त स्वरूप देण्याची प्रेरणा मिळत असेल. जर तुम्ही लेखक असाल, कलाकार असाल, संगीतकार असाल, कला क्षेत्रात असाल, तर मेडन हे कार्ड तुमच्या नैसर्गिक प्रतिभेचा संकेत देऊ शकते. स्वतःच्या अंतःकरणाशी जोडलेले असणे. तुमच्या अंतर्मनात एक शुद्ध आणि निखळ सात्विक भावना आहे, जी जीवनाच्या चांगल्या गोष्टींवर विश्वास ठेवते. तुम्हाला अजूनही चमत्कारांवर, सकारात्मक शक्यतांवर आणि स्वप्नांच्या पूर्णत्वावर विश्वास आहे. आता आपण या कार्डची सावली बाजू बघणार आहोत, शॅडो साईड. The maiden या कार्डाची उजळ बाजू नवीन सुरुवात, कुतूहल, सौंदर्य आणि निरागसता दर्शवते, पण छायावस्था, शॅडो साईड समजून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. शॅडो साईड म्हणजे काय? शॅडो साईड म्हणजे एखाद्या ऊर्जेचा अतिरेक, असंतुलन किंवा ती नकारात्मक पद्धतीने प्रकट होणे. The maiden कार्डाच्या बाबतीत ही ऊर्जा जरी अति झाली तर ती तुमच्या आयुष्यात खालील समस्यासुद्धा आणू शकते. अपरिपक्वता आणि वास्तविकतेपासून पलायन. जर तुम्ही नेहमीच स्वप्नाळू वृत्तीने वागत असाल आणि वास्तवाचा स्वीकार करत नसाल तर तुम्ही वेडगळ कल्पनांच्या जगात हरवू शकतात.
जबाबदारी घ्यायची टाळाटाळ केली तर जीवनात स्थिरता येणार नाही. भाबडेपणा आणि सहज फसवले जाणे. निरागसता ही चांगली गोष्ट असते, पण जास्त भाबडेपणा तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकतो. लोक तुमच्या साधेपणाचा गैरफायदा घेऊ शकतात आणि तुम्हाला हळूहळू समजेल की ती प्रत्येक व्यक्ती प्रामाणिक नसते. अति अवलंबित्व आणि आत्मसामर्थ्याचा अभाव. काही वेळा स्वतः निर्णय घेण्याऐवजी इतरांवर अवलंबून राहण्याची जी प्रवृत्ती आहे ती तुमच्यामध्ये येऊ शकते, ज्याला आपण म्हणू शकतो कोडिपेंडन्सी. इतरांनी दिलेल्या सल्ल्यावरच अवलंबून राहून स्वतःच्या अंतर्गत शक्तीला विसरणं हे याच्यामधून दिसून येतं. तर हे तुम्ही करायचं नाही आहे. प्रेमात झपाटून जाणे आणि अंधारलेले राहणे. मेडन ही प्रेमात सहज अडकणारी असते. आकर्षण आणि प्रेमाच्या भावनेत एवढे हरवून जाते की समोरच्या व्यक्तीच्या खऱ्या स्वभावाचा तिला अंदाजच येत नाही. मोह, रोमॅन्टिक कल्पना आणि वास्तव यातील फरक न करता सहज भावनिक वेदना तिला होऊ शकतात. तिला पुढे जाऊन त्रास होऊ शकतो. फसवले जाण्याची शक्यता असते यामध्ये. परिपक्वतेची भीती आणि जबाबदाऱ्यांपासून पळणे. काही लोक भावनिक आणि मानसिकदृष्ट्या मेडन अवस्थेतच अडकतात आणि त्यांना पुढच्या टप्प्यावर परिपक्वतेकडे जायची भीती वाटते. म्हणजे तुम्ही ॲडल्ट जरी असाल, तुमचं वय 40 असेल, 50 असेल, पण तुम्ही मनाने मेडनच्या अवस्थेत अडकलेले असतात की तुम्ही कोडिपेंडन्सी आयुष्यात नेहमीच तुम्ही पॅरेंट्सवर, पार्टनरवर कोडिपेंडंट आहात, तर तुम्ही मेडन या अवस्थेत अडकतात. त्यामुळे तुम्ही स्वतःला कधी परिपक्व फील करतच नाही आणि कधी जबाबदाऱ्या घेतच नाही. म्हणून तुम्ही परिपक्वता त्याबद्दल तुम्हाला भीती वाटते आणि जबाबदाऱ्या घेण्याची पण तुम्हाला भीती वाटते. मोठे होणे म्हणजे जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात. त्यामुळे काही लोक जाणून बुजून निष्पाप, निर्बाध आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतात. तर ह्या छाया बाजूची साईड आहे, ही नकारात्मक साईड आहे की तुम्ही उगीचच निष्पाप बनून राहतात, हे पण चुकीचं आहे. जबाबदार होणं गरजेचं आहे, प्रॅक्टिकल होणं गरजेचं आहे. तर छाया अवस्थेतून बाहेर कसं पडावं याच्यासाठी काही गोष्टी सांगणार आहेत. स्वतःवर काम करा, परिपक्व व्हा, स्वतःच्या निर्णयांची जबाबदारी घ्या, भावनांवर नियंत्रण ठेवा, मोहात पडण्याआधी वास्तव तपासा, जाणून बुजून फसवले जाऊ नका, लोकांची पारख करायला शिका, स्वतःची ओळख शोधा, इतरांवर अवलंबून न राहता स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. मेडन कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे हे आता आपण बघणार आहोत. तर स्वतःला प्रश्न विचारायचेत आपण. हे कार्ड जेव्हा आपल्यासाठी येतंय तेव्हा विचारायचं आहे की तुमच्या जीवनात नवीन टप्पा सुरू होतोय का? तुम्ही एखाद्या नवीन अनुभवाकडे कुतूहलाने पाहताय का? तुम्हाला अजून काहीतरी नवीन शिकायचंय पण भीती वाटते का?
नवीन जगाचा शोध घ्या. हे कार्ड सांगते की तुमच्या आयुष्यात नवीन शक्यता आहेत, त्यांच्याकडे कुतूहलाने पहा, आनंदाने पहा. निरागसतेचे सौंदर्य. जबाबदाऱ्या आणि दुनियेच्या कठोर वास्तवामुळे तुमच्यातील निरागसता हरवू नका. बालसुलभ उत्साह ठेवा. स्वतःची ओळख घ्या. स्वतःच्या विचारांवर विश्वास ठेवा. तुम्ही कोण आहात आणि काय बनू शकता हे शोधायची ही वेळ आहे. स्वप्नांना वाव द्या, पण वास्तवही विसरू नका. स्वप्नाळू असणे चांगले आहे, पण वास्तवाशीही जोडलेले राहा. भावनिक परिपक्वता आवश्यक आहे. जर तुम्ही फारच अव्यवहार्य किंवा इतरांवर विसंबून असाल तर स्वतःला अधिक मजबूत बनवण्याची गरज आहे. Kim krans सांगू इच्छितात की प्रत्येकाच्या आयुष्यात मेडनची अवस्था येते, जिथे आपण नवीन सुरुवातीकडे कुतूहलाने आणि विश्वासाने जातो. पण यासोबत वास्तवाची जाणही आपण ठेवली पाहिजे, जेणेकरून निराशा किंवा फसवणूक टाळता येईल. या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? जीवनाच्या सौंदर्याचा, नाविन्यतेचा आनंद घ्या. आतून येणाऱ्या कुतूहलाला आणि निर्मळ ऊर्जेला वाट द्या. प्रेमाने आणि उत्साहाने जगा, कारण त्यामध्येच खरी जादू आहे. तुम्हाला हे कार्ड कसे वाटले? तुमच्या आयुष्यात कधी अशी परिस्थिती आली आहे का जिथे तुम्हाला नवीन अनुभवाने बदलले असे वाटले? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला हे विश्लेषण आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.